मुंडा करे पुकार, अरे बिरसा मुंडा करे पुकार, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे या सरकारचं करायचं काय, या सरकारचं करायचं काय, अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे आदिवासी एकजुटीचा, अरे आदिवासी एकजुटीचा, बिरसा मुंडा करे पुकार, अरे बिरसा मुंडा करे पुकार,
अरे या खोक्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय,
अरे या खोक्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय,
अरे या खोक्या सरकारचं करायचं काय?
अरे तेरे कमाल, तेरे कमाल.
सर्वांना विनंती आहे, त्या ब्रिज खाली वगैरे उभे आहेत, आजच्या ज्या आंदोलनासाठी लोक चालले आहेत त्यांनी इकडे पुढे यायचं आहे. इथे आज आज कोणाची मजा बघायची नाहीये, सर्वांनी इकडे पुढे या. जे ब्रिज खाली उभे आहेत त्यांनी सर्वांनी पुढे या. आजचं आंदोलन पालघर जिल्ह्यातील सर्व आपण आदिवासी बांधव इथे एकत्र आलेलो आहोत. आदिवासी संरक्षण समिती, त्याचप्रमाणे महाविकास आघाडी आणि आणि या सरकारला विरोध विरोधात असणाऱ्या इतर सर्व संघटना आपण चारोटी इथे एकत्र आलो आहोत. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी पक्षाचे नेते आणि आमदार, विधानसभेतील माजी सहकारी माननीय श्री सुनील भुसारा साहेब इथे उपस्थित आहेत. कष्टकरी संघटनेचे ब्रायन लोबो इथे उपस्थित आहेत. आदिवासी संरक्षण समितीचे सर्व सदस्य ते काशीनाथ चौधरी साहेब आहेत, बेलकर सर आहेत, सर सरपंच परिषद आहे, डीवायएफआय संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष नंदू हाडळ, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे तालुका सचिव रडका कलांगडा, जिल्ह्याचे सेक्रेटरी किरण गहला, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे इतर सर्व संघटनेचे पदाधिकारी. आपल्याला सर्वांना माहिती आहे, गेल्या पाच सहा वर्षापासून पेशा भरतीची अंमलबजावणी व्हावी म्हणून आपण सर्वच प्रयत्न करत आहोत, सर्व स्तरावर प्रयत्न आपण करतोय. परंतु आजचे हे सरकार निगरगट्ट सरकार, आपलं काही ऐकून घ्यायला तयार नाहीये. सुनील भुसारा साहेब, स्वतः मी, किरण लामटे असे आदिवासी आमदार बरेचसे, आम्ही अनेक वेळा हा सभागृहामध्ये विषय घेतला, सरकारच्या निदर्शनास आणून दिला, पटलावर घेतला, तरी सुद्धा आपल्या पेसा भरतीची दखल हे सरकार घेत नाही. आमचा सुद्धा इतिहास आहे. ह्या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये आमच्या आदिवासीचे योगदान आहे. अनेक योद्ध्यांनी आमचं प्राणाचे बलिदान दिले आहे आणि आज हे सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आणि म्हणून इतर मनोगत हे तिथे आपण बसल्यानंतर होणारच आहे, परंतु इथून इथून आपण सर्वजण रॅलीने जाणार आहोत आणि सर्व शिस्तीने जायचं आहे. काय नाही, मोबाईलच्या किंवा कोणत्या कॅमेऱ्यामध्ये नाही आलो तरी चालेल, पण सर्वांनी शिस्तीने जायचं आहे आणि आपल्याला हायवेवर तिथे बंद करायचं. आपण तसं निवेदन दिलेलं आहे. सरकारने त्याची दखल घेतली पाहिजे आणि म्हणून दखल घेण्यासाठी अधिकारी वर्ग आला असेल मला काही कल्पना नाही, परंतु त्यांना यावं लागेल. आता आमच्या समोर हीच एक लढाई राहिलेली आहे. आता मला समजलं की काहीतरी सर्व इतर जिल्ह्यातून वगैरे फॉर्म भरायला लावलेले आहेत. तुम्ही भरून घ्या फॉर्म, आम्ही भरू तर देणार नाही, पण शाळेवर कसं येतात आम्ही बघतो. तुम्हाला नाही ना रेल्वे स्टेशन आणि बस डेपो दाखवला तर याद राखा, आमचा विरोध नाही आहे, परंतु पहिले आमची भरती झाली पाहिजे, नंतर बघू काय करायचं ते. आणि म्हणून आता आपण इथून रॅलीने जाऊया. मला वाटतं महिला महिला पण इथे उपस्थित आहेत, महिलांनी पुढे राहायचं आहे, त्याच्या पाठीमागे सर्व आपण कार्यकर्ते सर्व पुरुष मंडळी आपण राहणार आहोत. पहिला महिलांनी बॅनर घ्यायचा. मला वाटतं तिथे आपल्या माजी सभापती मॅडम आहेत, त्यांच्याकडे बॅनर आहे, आपल्या सातवी मॅडम सातवी मॅडम त्या त्यांच्या बॅनरच्या पाठीमागे सर्व.
ओट आदिवासी जागा हो. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? आदिवासी एकतेचा, अरे आदिवासी एकतेचा, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार.